अध्याय सोळावा. आणि सोळा अध्यायामध्ये ज्ञानोबारायानं केलेलं सोळाव्या अध्यायाचं दैवी आणि असुर संपत्तीचं जे निरूपण आहे ते अतिभाग्यवानाला बुद्धीच्या द्वारे हृदयामध्ये संग्रहित केल्यानंतर असुर संपत्तीचा नाश होतो आणि दैव संपत्तीचा उदय होतो आणि भगवंताकडे जाण्याचा बुद्धीला ओघ तयार होतो आणि त्या ओघामध्ये, बोधाच्या ओघात बुद्धी प्रवाहित होती. तिचं कारण दैवी संपत्ती. प्रत्येक अध्यायाला एक कारण आहे आणि ते जेव्हा कारण समजतं आपल्याला, का सोळावा अध्याय का का तयार झाला, सोळाव्यामध्ये काय काय आलं, कशासाठी लिहिला सोळावा अध्याय, कारण काय, काय कारण आहे, हे जर कळत नसेल तर आपल्या बुद्धीचा विनियोग काय केला आपण? बुद्धीचा यूज, उपयोग फक्त संसारासाठी आणि दुःख त्या बुद्धीमध्ये ठेवण्यासाठी नाही. बुद्धीचा विनियोग त्या परब्रह्माच्या प्राप्तीसाठी, बुद्धीचा सदुपयोग चिंतनासाठी आणि बुद्धीचा जो बुद्धीमध्ये जी शक्ती आहे, बुद्धीच्या द्वारे जे प्राप्त करायचंय आणि बुद्धीचा उपयोग आपल्या उद्धारासाठी करायचा, असं जर नियमन घातला अंतःकरणाला, ती बुद्धी संसार जरी केला तर संसारात थांबत नाही आणि देहाकडे जरी गेली तर देहाला शिवत नाही आणि व्यवहार जरी झाला विकार होत नाही, कारण ती बुद्धी शुद्ध आणि आत्मरसामध्ये असती, आत्मचिंतनामध्ये असून वेदाच्या शक्तीनं परिपूर्ण असती, गीतेच्या भक्तीमध्ये विलय असती आणि सत्संगामध्ये ती परिपूर्ण असती. ती बुद्धी परांगत, शुद्ध, प्रवीण आणि पवित्र आणि उद्धार होण्यासाठीच ते अंतःकरण या स्थूल देहामध्ये आलेलं असतं. त्याचं नाव लिंगदेह. तुम्ही त्याला बुद्धी म्हणा की मन म्हणा, तो तुमचा विषय आहे, आमचा विषय नाही. आम्ही लिंगदेह. तो लिंगदेह या देहात येतो, तो जन्म शेवटचा होतो, तिथे सत्संग मिळतो आणि त्या जीवाला मी कोण कळतो, तेव्हा त्याचा उद्धार होतो. कारण त्या लिंग देहाला या देहाच्या द्वारे मुक्त व्हायचं असतं, म्हणून त्या शेवटच्या देहामध्ये जन्म शेवटचा असतो, म्हणून शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म. अभंग तुमची चूक आहे. शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म, चुकलिया वर्मा तेरा पडे, चुकलिया वर्मा फेरा पडे,
पाळी तेव्हा मनुष्य जन्म, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म. चुकलिया वर्मा फेरा पडे,
याच जन्मी ओळखी करा आत्माराम, याच जन्मी ओळखी करा आत्माराम.
जन्मी ओळखी करा आत्मा
संसार सुगम भोगू नका, भोगू नका. याच जन्मी ओळखी करा आत्माराम, करा आत्माराम. आपण देहाची ओळख पक्की करतो, नात्याची ओळख हृदयात धरतो, जगताला खरं म्हणतो आणि स्वतःची ओळख न करता जगतो. काहीच कसं वाटत नाही हो आपल्याला. ओळख जगाची, नात्याची, शेजाऱ्याची, ती बाई कशी, ते माणूस कसं, ते गल्ली कशी, तो पंतप्रधान कसा. आता काल मतदानातून येताना मी त्या ड्रायव्हर संग करून ते बाजूला जाणं तो ज्ञान आहे. आणि व्यवहार करून बुद्धीमध्ये व्यवहारात खुपसून ब-, बसवणं व्यवहार तो अज्ञान आहे. म्हणून व्यवहारात संपला का व्यवहार केला का व्यवहार झाला का न झाला हा ज्ञानाचा भाग नसतो ज्ञानी लोकांचा. व्यवहार करताना तो व्यवहारात नाहीये, बोलताना तो अबोल आहे, कारण तो ज्ञानात आहे, तो ज्ञानी आहे, व्यवहार त्याचा नाहीये आणि व्यवहारात पण तो नाहीये. हे ज्ञानाचं फल आहे. म्हणून त्याला पापून चिटकत नाहीये, कारण त्याचा साक्षी भाव आहे. म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे. जीवन मुक्त करण्याला खूप कष्ट आहे, कष्टाशिवाय परमार्थ नाहीये, कदापि नाही. जसे संसारात तुम्ही हाडं झिजवतात तसं परमार्थाला तुम्ही काहीच करत नाहीत, यात किंचित पण नाही करत. हे बहिरंग सांगू नका मला. अंतरंगामध्ये तपस्या लागते, योग लागतो, ध्यान लागतं आणि ज्ञान लागतं, अध्ययन लागतं, चिंतन लागतं, अभ्यास लागतो, निग्रह लागतो, सत्संग सत्संग लागतो, साधूची सेवा लागते. फुकट मोक्ष द्यायला साधू रस्त्यावर पडायला लोकाला मोक्ष देत नाहीत, कदापि नाही. म्हणून जेव्हा मुक्त व्हायचं असेल तर कुशावर बात असते. कसं जगायचं, कुणासाठी जगायचं, कुणाला बघायचं, कुणाला शोधायचं, कुणाला ओळखायचं, कुणाशी एकरूप व्हायचं, कुणाला बाजूला करायचं, वृत्तीला का धरायचं, वृत्तीला बाजूला करून परमात्म्याकडे शिरायचं, तिला बाजूला सरकायचं. कपड्यातला बायला कोण शिवता, बाजूला जातो आपण असं करून.
आता कोपराच नाही तर बाई कशाला? स्पर्श न करता मी पूजाकडे चालले, मी देवाच्या मी घरात आहे, मी त्यांना शिवू शकत नाही, हे जसं बाईला कळतं तसं अविद्या वृत्तीला ब्रह्मज्ञानी शिवू शकत नाही. नाही, विटाळ होतो त्याला, कारण तो शुद्ध असतो, आपल्या पदावर असतो, परब्रह्माशी त्याचा स्पर्श असतो हृदयाचा. वृत्तीचा स्पर्श कशाला त्याला? कशाला स्पर्श वृत्तीचा, घाणीचा? वृत्ती गुणाकडे नेते आणि वृत्तीमध्ये गुण असतात आणि परब्रह्मापाशी गुणरहित असतो. आम्हाला गुणाचा स्पर्श नको, दुःखाचा प्रसंग नको, देहाचा संबंध नको आणि जगताची ओळख नको. परब्रह्माचा संबंध, परब्रह्माचं सुख भोगायचं आम्ही टाकणार नाहीत, परब्रह्माचं सुख आम्ही सोडणार नाहीत. हा त्याचा बाणा असतो, जीवनमुक्त असतो. मी परब्रह्म परमात्म्याचे बुद्धीचे मिलन करूनच थांबणार, माझ्या बुद्धीला परब्रह्मामध्येच नेणार, आत्मसुख घेणार आणि देहसुख सोडणार, जगताचा वाद करणार, वृत्तीतला गुण सोडणार, अविद्येला भस्म करणार, ब्रह्मविद्येला धारण करणार आणि तत्वामशी समरस होणार, अभेदामध्ये राहणार, भेदाला टाकणार, तो मध्ये येणार आणि स्वतःला स्वतः पाहणार. ससंवेद्या आत्मरूपा अशी ज्ञानेश्वरी कळत जाईल. म्हणून दैवी संपत्तीनं काय होतं, संपलं आता दैवी संपत्तीचं वर्णन संपलं, सव्वीस गुण सांगितले. आता आसुरी संपत्तीचं वर्णन ते ऐका. फार घाण सांगितलं, अंगाला काटा येतो, शार आहे, फार घाण आहे आसुरी संपत्ती. ती कशी ऐका आता. अध्याय आत्मनाथाची या आधी लावणी विषय विषयाची बांधे, धावो आवडे पानधी शून्याचिया, धावो आवडे पानधी शून्याचिया. तो कुणाकडे धावतो? शून्य कशाला म्हणलंय? पानधी काय? विषय विषयाचा बांध कसा घालतो विषयाचा भोगाचा. जेव्हा पाणी रोखून ठेवायचं तर त्याला मातीचा बांध घालून ते पाणी अडवल्या जातं. तसं बुद्धीला विषयाकडे न जाण्यासाठी त्या ज्ञानशक्तीचा बांध हृदयामध्ये अडवला जातो, त्याला बांध म्हटलंय.
समजते भाषा? ठेवायचं, बाहेर जाऊ द्यायचं नसेल तर तो शेतकरी त्या पाण्याच्या भोवती मातीचा बांध घालतो आणि ती माती त्या पाण्याला रोखून ठेवती. तसं ज्ञानमय वृत्ती अंतःकरणाची तिथं रोखून ठेवते भगवंतापाशी त्या वृत्तीला, त्याला म्हणतात बांध.
<chuckles> किती छान. <chuckles>
आत्मनाथाची या आधी लावोनी विषय विषयाची बांधे. आत्मस्वरूपाला प्राप्त करण्यासाठी जी बुद्धी बोधाच्या माध्यमातून ज्ञानाकडे येते आणि भगवंताला पाहण्यासाठी पाहण्यासाठी भगवंताच्या सुखासाठी, भगवंताचं सुख आत्मसुख भोगण्यासाठी आतुर आणि एकदम तकमक केलेली असती. जसं पतीला पतिव्रता सती जाणारी अग्नीचा सुद्धा अग्निमध्ये प्रवेश करताना तिला त्रास होत नाही, तसंच उदाहरण दिले वरच्या ओळीचा प्रयास खालच्या ओळीला आहे. जी सती जाणारी स्त्री अग्नीमध्ये उडी घालते तिला अग्नीचा त्रास होत नाही. तसं ज्ञानाला मध्ये बुद्धी जेव्हा ज्ञानमय होती आणि अज्ञानाला सोडून जाते, खूप कष्ट सहन करावे लागतात, तर ते त्या कष्टाला मोजत नाही आणि विषय विषयाचा बाण घालते, कोणता विषय भेटो न भेटो ती वासनेला संपवती, मुळा सगळं फेकून देती, ज्ञानमय अवस्था होती आणि ती वृत्ती भगवंताकडे जाण्यासाठी आटोकाट कष्ट सहन करती, दैवी संपत्तीचा सव्वीस गुण प्राप्त करती, असुर संपत्तीला भस्म करती आणि ती बुद्धी भगवंताच्या सोबत जाण्यासाठी कष्ट सहन करती. आणि ती जेव्हा ती भगवंताला ओळखून भगवंतापाशी थांबती तर तिचं काय अवस्था होती हे सांगायला. भगवंताचं प्रेम तयार होतं, बुद्धी जागी होती आणि ती अज्ञानाला सोडायला तयार होती आणि ओवीची संपत्ती आधी घेती, बुद्धी समोरच होती ईश्वरात. आपण कमीच का?
हो, नाहीच नाही. नाही.
जेव्हा गंगा वाहत वाहत येती तर त्या गंगेतलं गढूळ पाणी घाण वाहत असतं, पण समुद्रात गेल्यावर समुद्र होती तर गढूळपणा निघून जातो. तसं ज्ञानमय अवस्था असताना अज्ञान निघून जातं. मग ते मागचं काय दोष बघायचे? नाही बघायचे. आता टप्पा बघ, त्याला खूप छान वागायचं.
अष्टांग.
आम्ही ज्ञान ऐकलं म्हणजे घाण वागणार हे काय सर्टिफिकेट तुम्हाला दिलं नाही आम्ही.
नाही माई, नाही. नाही पटलं तर मौन राहायचं.
कुणाला आपल्यामुळे कुठल्याही नात्याला त्रास होणे हे आधी शिका, मोक्ष होईल तो होईल. मला एवढं कळतंय.
खरंय माई, खरंय.
संपत्ती नसते, आचरण तसं इथं दैवी संपत्ती आहे. दया आणि क्षमा, धृती, धैर्य हे तुमच्याकडनं सुद्धा बोलून काय फायदा आणि मला सांगून काय फायदा, म्यूट काढू काढू काय फायदा आहे सांगा. तुम्ही क्षमा करत नसताल आणि तुम्हाला कुणाबद्दल दया येत नसेल तर तुम्ही निष्ठुरच आहे. तुम्ही दैवी संपत्तीत नाहीच तुम्ही तुम्ही कुणाचा मनाचा विचार करत नाही.
का करत नाही विचार करा, तुम्ही निष्ठुर आहे, तुम्हाला दया नावाची वस्तू नाहीच आहे. मग तुम्ही दया प्रकट करा, मग तुम्ही आम्ही दैव संपत्ती तुम्हाला घेऊ आणि तुम्हाला ज्ञानोबाकडे नेऊ, तोपर्यंत नाही. समजला? वागण्यानं आपण जर कुणाला दुखत असतो, कुणाचं हृदय जर कष्टमय विक हे होत असेल, विक्रांत होत असेल, तर तुमच्यापाशी दया नाही, तुम्ही निष्ठुरच आहेत. तुम्ही स्वतःचा विचार करता, लोकांचा करत नाही, तुम्ही निष्ठुरच आहेत. फक्त मतलब नाही, चुकीचं आहे. माझं सुख बघाल मी नाही, आधी लोकांचं सुख बघा मग आपलं बघा. मला एवढं कळत आहे. क्षमा, धृती, तुम्ही जी सुरुवातीचे गुण सांगितलेत ना, तर तुम्हाला तर दया येत नसेल कुणाची, तुम्ही दैव संपत्तीत नाहीच. कुणाचं मन जर दुखलं गेलं असेल तुमच्यामुळं, त्यांचं अंतःकरण तगमग व्हायला असेल, तर तुम्ही दया नाही तुमच्यापासून. कुणालाही आपल्यामुळे त्रास होऊ नये असा आपला बाणा असावा, व्यवहार असावा. आपल्या अस्तित्वामुळे कुणाचं हृदय, कुणाचं घर, कुणाचं कुटुंब दुखलं जाऊ नये हे हृदय असावं. मला एवढंच कळतं, बाकी कुछ नाही. तुमच्यापाशी दया नाही तर तुम्ही ज्ञानेश्वरी काय ऐकता? बिलकुल नाही, बिलकुल नाही.
ताई, तुमचे अध्यात्म.
तुमच्यामुळे तर तुम्हाला मोक्ष होईल का बेटा? तुम्ही दयामध्ये या ना,
हो ना, बरोबर आहे ना.
दया उत्पन्न होते. आज तुम्हाला मी म्हटलं की मला आपण मिळून करू आपण दान धर्म, तर मला सगळ्या बायकांनी सपोर्ट केला, मला पण दया आली, तुम्हाला पण आली माझी, आणि तुम्ही माझं ऐकलं. मी जेव्हा काल साखरेचं पाकिट वाटून त्यातला जो आनंद तुम्ही त्यांना देऊ शकता, हा, तर तुम्ही तुम्ही त्याच्याबद्दल तुमचा दया आहे ना, तर तुम्ही दया नाही, तुम्ही निष्ठुर आहे. नाही, आपला मुलगा, एक तुम्हाला उदाहरण देते, माझं देते, थांबतेच मी इथं. समजा माझा मुलगा आला, आता परवाच आला मुंबईचा, तो चिडला मग सुन की मी म्हणे ओढू नको तिच्यावर. याची आली लावणी विषय विषयाची बांधी, धाव आवडे पानदी शून्याची. तो आत्मप्राप्तीसाठी कसा धावतो, माझ्या प्राप्तीसाठी शून्य कसा उगतो, सांगते तुम्हाला. सिद्धांत आहे हा, फार सुंदर आहे, भयानक छान आहे. फक्त ऐका मन लावून. आणि माझं काही चुकलं असेल तर डिलीट करा, चांगलं असेल तर घ्या. कारण मला आवडत नाही की कुणाच्या घरात आपली मुलगी जाऊन वाईट वागावं, त्या घरात दूषित वातावरण करावं, भावाभावामध्ये द्वेष तयार व्हावा, घर खराब व्हावं. नाते सांभाळा ना बाप्पा.
पैशाचा ढीग ठेवला तर तुम्हाला बोलत नाही, नाते धावून येतात, नातेच वेळेवर येतात, पैसा धावून येत नसतो, काही करत बी नसतो तो. नाते जोपासा, तेच पुढे तुमच्या शोभा येतात, ते तुमचा तुमचं वैभव आहे, बाकीचं काहीच नाही. ऐसे आत्मनाथाची या आधी, ज्या जीवाला आत्मप्राप्तीची तळमळ तळमळ तगमग तगमग आहे, मला भगवंताला प्राप्त करायचं आणि मला ह्या देहभावाला सोडून द्यायचं. जो देहभाव दुःखाला कारणीभूत आहे, जे अज्ञान देहभावाला उत्पन्न करतं, जे अज्ञान मला समाप्त करायचंय आणि देहभावातून बुद्धीला बाहेर काढायचंय, मनाला शुद्ध करून भगवंताकडे न्यायचंय, आत्मप्राप्तीला प्राप्त करून हा देह सोडायचा आहे. अशी तगमग तगमग असणारे जे ज्ञानी महात्मे आहेत ना, तर ते विषयाचा बांध घालतात. जे मन विषयाकडे धावतं, विषय भोगतं, वासनेमध्ये येतं, विकार करतं आणि वेदात राहतं, ते भगवंतापासून दूर होतं. पण भगवंतापासून दूर जायचं नाही, विषयाकडे गेलं तर मन खराब होतं, त्या विषयाकडे बांध घालायचा आणि तिथे बुद्धीला जाऊ द्यायचं नाही. मग ती बुद्धी परावृत्त होती, बोधामध्ये येते आणि भगवंताकडे जाती, तेव्हा ती शुद्ध होती आणि संतांच्या कृपेनं स्वरूपाला जाणण्यासाठी तत्पर होती. त्या ओवीनं ती शुद्ध बनून त्या ईश्वराला ओळखण्याची तिच्या ताकद येते, त्याला अधिकार म्हणतात. आणि ओळख करता करता तिला समजतं विषयामध्ये सुख नाहीये आणि विषयात फक्त दुःखच आहे, वृत्ती विषयाकडे चाललीये, तिला आवरलं पाहिजे, तिला बांध घातला पाहिजे. तेव्हा ते वृत्ती मागं येते. तसं पाण्याचा लोंढा जाताना मातीचा बांध घातला की पाणी थांबतं, वृत्ती थांबते, तिथं विषयाकडे जात नाही आणि भगवंताचं निरूपण ऐकती, चिंतनामध्ये येते, वेदाची शक्ती आत घेती, ओवीचं निरूपण तिच्या बुद्धीमध्ये थांबतं आणि तिच्या अंगी वैराग्य बांधतं. तेव्हा तिला भगवंताची जी जाणीव सुरुवात होती, ती जाणीव म्हणजे स्वस्वरूपामध्ये जाण्यासाठी ती तत्पर होती. सच्चित आनंदाच्या पदावर येण्यासाठी अधिकाराची उन्नती होती, वेदांताची शक्ती तिथं प्रगट होती, साधूची दया तिथं उत्पन्न होती, अधिकाराची स्थिती तिथं प्राप्त होती आणि ती बुद्धी भगवंताला जाणण्यासाठी परिपूर्ण होती. आणि जाणता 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 शून्यमय अवस्थेत जाती. तर कशी जाती ते ऐका. जेव्हा बुद्धी आकाराला धारण करते आणि आकाराच्या माध्यमातून जगताला पाहते, मग देवाचा आकार असो, देहाचा आकार असो, जगाचा आकार असो आणि विश्वाचा आकार असो, जेव्हा आकार आहे तेव्हा वृत्तीत विकार आहे आणि विकारानं भगवत दर्शन नाहीये, जगत दर्शन आहे. पण जेव्हा जगदीश्वराचं दर्शन करताना आकार म्हणजे नाम रूपाला सोडणार, जे ज्ञान आत्मबोध आहे, वेद आहे, त्या वेदाच्या बोधानं, माऊलीच्या ओवीनं, संताच्या कृपेनं, हृदयाच्या चिंतनानं आणि वृत्तीच्या पवित्रतेनं आकार बुद्धीतला संपतो, बिघडला जातो आणि बुद्धी त्या आकार नाम रूपाला सोडून बुद्धी आत आत्मस्वरूपामध्ये प्रवेश करते आणि प्रवेश करता करता नाम रूपाला सोडून सहज नाम रूप रहित होऊन निराकार परमात्म्याच्या संदर्भात त्या बोधाच्या शक्तीनं निरामय होती. नामरूपाला सोडून अव्यक्त परमात्म्याच्या ठिकाणी सहज जाती आणि त्या ईश्वरासोबत आलिंगन देती आणि निरामय शून्य होती. तिथं वृत्तीचा संबंध नाही, व्यवहाराचा विकार नाही, देहाचा स्पर्श नाही, वृत्तीमध्ये गुण नाही, जगताचा तिथं बोध नाही आणि जगताचं तिथं भान नाही, फक्त आत्मभान असतं. शून्याची आहे शब्द आहे नसते गावातल्या
हो ताई, हो हो.
पोरानं बापाला बाबा म्हणो या न म्हणो, प्रेम करो या न करो, त्याच्यानंतर ती प्रॉपर्टीचा मालक कार्ट. हा, गुरुच्या प्रॉपर्टीचा मालक साधक.
हो माऊली, खरंच किती छान सांगितलं माऊली.
हो.
त्या विषयाकडे न जाऊ देण्यासाठी बोधशक्तीचा बांध घातला, मग ती वृत्ती ज्ञानमय झाली, भगवंतात थांबते. बोधातून ती त्या खऱ्या ज्ञानात येते आणि भगवंताला पाहते. त्याचंच सुख मला भोगायचंय, त्याच्यासाठी त्याची प्राप्ती करायची, त्यासाठी तगमग तगमग करते. बुद्धी ज्ञानात ज्ञानमय
दोनशे रुपये होते.
असते, वासना संपवते, दैवी प्राप्त करते आणि आसुरी संपत्तीला नष्ट करते. भगवंताला ओळखून ती बुद्धी भगवंत होते. जेव्हा श्रवण बुद्धीच्या आत जातं तेव्हा ती बुद्धी जागृत होते, अज्ञानाला सोडते, भगवंतामध्ये समरस होते. चिंतन करणारं साधकाचं हृदय पावन होतं. ती खरी ज्ञानमय अवस्था. तिथं अज्ञान जातं. देहभाव हा अज्ञानामुळे होता, तो ब्रह्मविद्येमुळे समाप्त झाला. देहबुद्धीतून बाहेर येऊन ती आत्मबुद्धी झाली. आत्मप्राप्ती करून घेण्यासाठी तिने विषयाला बांध घातला. मग ती वृत्ती परावृत्त झाली, बोधात आली. संत कृपेने ती बुद्धी शांत झाली. त्या बुद्धीचा अधिकार वाढला. ती वृत्ती मागे फिरते. भगवंत चिंतनात वेदाच्या शक्तीनं ती आत जाते. ओवीच्या निरूपणानं तिला भगवंताची जाणीव होते. स्वरूपात जाण्यासाठी तत्पर होते. सच्चित आनंद पदावर तिची उन्नती होते. साधूची दया ती अधिकार स्थिती तिला प्राप्त होते. भगवंत जाणायला ती बुद्धी परिपूर्ण होते, म्हणजेच शून्यमय अवस्थेत जाते.
भगवंता भग ती आकारातून जेव्हा भगवंताला पाहते तर वृत्तीत विकार असतो. पण जेव्हा जगताचं दर्शन होतं तर बुद्धीत आकार होता. पण जेव्हा आकार नाम आणि रूपाचा बाद झाला, नाम आणि रूपाला सोडणारं ज्ञान, जो वेदाचा बोध, संताची कृपा, हृदयाचं चिंतन, वृत्तीची पवित्रता, त्यामुळे बुद्धीतला आकार विघरतो आणि बुद्धी आत्मस्वरूपात प्रवेश करते. ती नामरूपरहित होते. निराकार परमात्म्यात ती जाते तेव्हा ती निरामय असते. ईश्वराला आलिंगन देते तेव्हा ती शून्य होते. त्या वृत्तीत विकार नाही, वासना नाही, गुण नाही, जगताचं भान नाही, फक्त आत्मभान आहे, म्हणजेच शून्याची. विषयाकडून मागोती फिरून किती छान सांगितलं मग.
ते नारायण आहे, वेदो नारायण, सरस्वती माझ्या आदिशक्ती, ज्या आदिशक्तीचं मी अनुष्ठान करते घटात. आणि काल पण माय मॅडमकडे केलं, तुम्हाला चोरून काढायला ठेवली, माझा होम झाला काल इथे. सरस्वती माता तिचंच रूप आहे, लक्ष्मी तिचंच रूप आहे, नारायण हे दोघं एकत्र आहेत, नारायणी आणि नारायण हे दोघांचा संगम होऊन त्या नारायणाला प्रगट करण्यासाठी नारायणी आणि शक्ती सरस्वती बासर पण जाऊन आली. जे मॅडमची संगती लाभली तर माझं भाग्य आहे. परवा भाषा झालं माझं आठ दिवसाखाली, खोटं सांगत नाही. मला ते तुम्हाला दोन शब्द बोला. न पडे विधीची भीड, नको दोन्ही जीवी तोड, महासिद्धीचे महासिद्धीचे. तू महासिद्धी बघतो ज्ञानी, त्याला कुठली विधी आडवं येत नाही, निषेधाला भेट नाही, त्याला काहीच आडवं येत नाही. तो महासिद्धीकडे जातोच. विधी निषेध कशाला बघतो तो? तो परमात्म्याला पाहतो. कशाला विधी कशाला निषेध? सगळ्याला ओलांडून बुद्धी पुढे गेलेली आहे. को विधी को निषेध, त्याला निषेध आडवा येत नाही, विधी काय करत नाही. कारण तो महासिद्धी ज्ञानमय अवस्था भोगण्यासाठी त्याची बुद्धी सहज थेट भगवंतासोबत राहते. त्याला कशाला विधी कशाला निषेध? <laughs>
हो माऊली, कशाचा विधी निषेध त्याला झालं, सगळं झालं त्याचं प्राप्त त्याला, जे त्या स्थानावर हा झाला, होऊन गेला.
झालं त्याचं. हम्म. निज धावे अपसया सहज, त्या नाव तेज आध्यात्मिक. असं त्यांचं तळमळ असं त्याच्या तोंडात तेज असतं, असं त्याची बुद्धी कशी करती, त्याला आध्यात्मिक तेज म्हणतात. अशी ज्याची अवस्था आहे, असं जो अध्यात्मामध्ये पारंगत आहे, अशी ज्याची उच्च स्थिती आहे, तो माझ्या प्राप्तीसाठी जगतो. त्याच्यासोबत अध्यात्माचं तेज आहे त्याच्यावर, तो त्याचं भाग्य तो माझ्यासाठी जगतो, तो मला प्राप्त होतो.
ऐका, डबल सांगते वाचून आता. ऐसे ईश्वराकडे निज धावे अपया अपया सहज. त्याची भगवंताकडे जाण्याची ओळखण्याची मधूनच तळमळ असती. तो सहज बुद्धी भगवंताकडे जाती आणि त्या भगवंताला पाहती आणि भगवंत होती. त्याला महासिद्धी नाव देत, नाव काय पण द्या, पण बुद्धीने भगवंताला जाणलं आणि भगवंतापाशी आली आणि भगवंतच झाली महासिद्धी. सहज.
हो, खूपच सुंदर.
चला टाइम झाला. जो एक दृढ भाव असतो, तळमळ असते, निज धाव अपसया सहज, ती सहज तिथे जाते, सहज, काही वेळ लागत नाही तिला, काही अडकत नाही, कुठंच दुखत नाही, न देहात न विषयात न नात्यात न जगात न क्रोधात, कशातच अडकत नाही, सहज. धावे अपसया सहज तयाणाव तेज आध्यात्मिकते, त्याला आध्यात्मिक तेज म्हणायचं. ज्याची बुद्धी अशी आहे त्याला ज्ञानाचं तेज असतं आणि त्याची बुद्धी तेज असते ज्ञान ग्रहण करण्याला. त्याच्या चेहऱ्यावर ज्ञानाचं तेज पण असतं अर्जुना, आणि त्याच्या हृदयामध्ये बुद्धीमध्ये भगवंताला प्राप्त करण्याची ताकद असते, त्याला आध्यात्मिक तेज म्हटलंय. या गरिमा गर्वानय तेची क्षमा, जैसे देवाहुनी रोमा वाहने नेले. ह्या देहावर किती रोम आहेत, किती केस देहाला माहित नाही, त्याची चिंता पण करत नाही, त्याचा अभिमान पण धरत नाही. तसं सर्व ही साहती या गरिमा, हे ज्ञान प्राप्त करताना त्या ज्ञानी महात्म्यासोबत गरिमा, अरिमा, लघिमा ह्या महासिद्ध्या भोवताली असतात. एक रिद्धी असती, एक सिद्धी असती, त्याच्या वाटेतून जे निघालं ते खरं होत असतं. त्याच्यामध्ये गरिमा, अगिमा, लघिमा असं नाव असते. तर हे ना नाना सिद्धीचे त्याच्या भोवताली मंडल असतात त्या ज्ञानी महात्म्याचे. त्या सिद्धीकडे तो जात नाही, त्या सिद्धीचं त्याला काही देणे घेणं नसतं. जसं देहावर किती रोम आहेत, किती केस आहेत देहाला माहित नसतं, तर त्या ज्ञानी भोवताली कोणत्या कोणत्या महासिद्ध्या आहेत तो तिकडे जात नाही, कारण तो भगवंतामध्ये तो प्रवेश करणारी बुद्धी असती, तो भगवंताकडे जातो. त्या लघिमा रगिमा कोणत्या म्हणजे ह्याच्या योगाच्या सिद्ध्याकडे जात नाही आणि त्या सिद्धीचं त्याला महत्व वाटत नाही. त्या सिद्ध्या जगताला कारणी असतात, त्याच्यामुळे जगताचं काय होणार होत असतं. काल केतकी म्हणजे तुमचं नाव घेऊन या इंद्रियाचे वेग का प्राचीने कळवले रोग अथवा योग वियोग प्रिया प्रियांचे. तो ज्ञानी कसा असतो प्रिया प्रियांचे. आता खूप काही सांगायचं टाइम झाला, उद्या बघू आता वेळ भेटल्यावर निवांत बोलू. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.